अब की बार भाजप तडीपार, उद्धव ठाकरे यांचा जाहीर सभेत नारा. भाजपने केवळ शहराची आणि स्थानकांची नावे बदलल्यापलीकडे काही केलेलं नाही. त्यावेळी भाजपने अच्छे दिन आएंगे असा नारा होता, पण अच्छे दिन काही आले नाहीत. तो एक जुमला होता. आता भाजपा गॅरंटी देत आहे, हा एक जुमलाच आहे. आमच्या खासदारामुळे गेल्या वेळी तुम्ही अडीचशेच्या पार गेला होता, हे लक्षात ठेवा. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र, हा माझा होता. आता दिल्लीचेही तख्त फोडावे लागेल. आता अबकी बार तडीपार अशी घोषणा द्यावी लागेल. कसे चारशे पार जाताय पाहतो, अशी डरकाळी शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी अशी डरकाळी फोडलेली आहे. धारावी येथील सभेत ते बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली आहे की अब की बार, त्यापाठोपाठ कार्यकर्त्यांनी तडीपार असा प्रतिसाद दिला. उद्धव ठाकरे यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली. ते पुढे म्हणाले की आठ वर्षापूर्वी सव्वा लाख कोटींचं पॅकेज मोदींनी बिहारला जाहीर के जाहीर केलं होतं. जाहीर सभेतून त्यापैकी किती आले आले असतील तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत येतो, असंही ते म्हणाले. आता मोदींचा फसवाफसवीचा खेळ सुरू आहे. आम्हीही दोनदा मोदींच्या भूलथापांना बळी पडलो. पदरात काय पडलं, धोंडे पडले, तरी त्यात त्यांना शेंदूर फासून देव करत होतो. हे काय करणार, यांनी फक्त नाव बदललं, योजनांची नावे बदलली, काही काम केलं नाही. आता जुमल्याचं नाव गॅरंटी ठेवलं आहे. भ्रष्टाचार करा, भाजपमध्ये या, तुमचं वाकडं होणार नाही, ही मोदी गॅरंटी असल्याचा ठपका आणि टीका ठाकरे यांनी केलेला आहे.
मग कुठल्या तो त्यांचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. हे खरंच आहे, महाराष्ट्राने पूर्ण देश कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही आमचा. या जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याला त्यांनी राज्यगीताचा दर्जा दिला, चांगली गोष्ट, अभिमान वाटावा असंच ते गीत आहे. पण नुसतं त्याच्यावरती माना डोलावणं आणि नुसतं ते झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्यापुरते गाणं नाही. त्या गाण्यातले शब्द ऐका, काय आहे ते. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, सह्याद्रीचा सिंह गरजतो वगैरे काय काय ना, आणि दिल्लीचेही तख्त राखीतो. गेल्या वेळेला महाराष्ट्राने मा आपल्या युतीचे बेचाळीस खासदार निवडून दिले नसते तर दिल्लीचं तख्त हे राखू शकले नसते. आता तीच वेळ आलेली आहे की दिल्लीचेही तख्त फोडतो, पहिल्यांचं तख्त आपल्याला फोडावं लागेल आणि मग आपलं तख्त तिकडे बसवावं लागेल. यांची जी काय मिजास आहे, आपकी बार चारसो पार, मी म्हणतो आपकी बार भाजपा तडीपार. द्या घोषणा द्या, आपकी बार जोरात, आपकी बार भाजपा तडीपार. कसले चारशे पार होतं ते बघतो मी तुम्हाला. अरे गेल्या वेळेला जर माझे चाळीस बेचाळीस महाराष्ट्राने निवडून दिले नसते तर तुम्ही अडीचशेच्या पुढे जाऊ शकला नसतात. आणि दोन वेळेला तुम्ही आमचा विश्वासघात केला. आम्ही हिंदुत्व म्हणून तुमच्यासोबत होतो, जरूर होतो, पण आमचं हिंदुत्व आणि तुमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुमचं ते हिंदुत्व आम्ही मानायलाच तयार नाही होत. आज हे सगळे काय आलेत समाजवादी विचाराची लोक, हे का माझ्याबरोबर आलेत? मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत, का येतात माझ्याबरोबर? कारण आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.